तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, सर्व
तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तोहा Vitthal बरवा, तोहा Vitthal बरवा, तो हा Vitthal बरवा.
सुंदर ते ध्यान उभा विटेवरी,
सुंदर ध्यान उभा विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभा विटेवरी,
सुंदर ध्यान उभा विटेवरी,
कळकटावरी ठेवूनिया,
कळकटावरी ठेवूनिया, कळकटावरी ठेवूनिया,
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा
आवडे निरंतर हेची ध्यान,
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले कपटी श्रवण, मकर कुंडले कपटी श्रवण, कंठी कौस्तुभ मणे विराजित,
कंठी
तुळशी हार गळा कासे पितांबर,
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 आवडे निरंतर हेची ध्यान,
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने,
पाहिन श्रीमुख
आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
आवडिले
आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान. तुळशी हार
तुळशी हार.
निरंतर
तुळशी हार.
आवडे निरंतर हे ध्यान,
आवडे निरंतर.
आवडे निरंतर हे ध्यान. तुळशी हार.
आले माहेर माहेर.
मोरे मोरे.
ताकद लय लागते का ह्याला जरा?
नाही, ते अडकते भाता.
कुठं अडकते ना?
ते असा वाढल्यावर नाही अडकत. ते असं केलं ना फक्त वरचीच बाजू अशी येते, मागची खालची ती तिकडेच राहते.
का अडकते मग? कापड खाली ढकलावं लागतं ना.
काय ते ना नाही हो, ही आता खाली केले ना हे काय
कापड बिपड अडकत असेल. हा हा, मग आता नाही अडकत ना.
नाही, ही तसंच होतं. ही असं वरची बाजू येते
का इकडे हिकली वरची पट्टी वापरू नका लय, त्याला तर हवा जाते.
आणि हिकडच्या पट्टी ही अडकती. का ही
हा नाही, मध्येच वापरा की.
अहो मधलीच काय तिथवर आवाज. आता ही काळी पाचला इथं आवडे निरंतर हे ते ध्यान.
हा हा हा, इकडं कमी येतोय आवाज,
ला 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 ला. आता मग हिथंच कुठं काय हिथं हिथं तसं होऊ शकत.
मोठा आवाज येतो इकडं, लय हवा लागते मग तुम्हाला.
काळी दोनला दोनला.
आहे भिवरे भिवर जाती, आहे भिवरे भिवर जाती, माझे माहेर भिवर जाती रे, माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवर जाती, आहे भिवरे भिवर जाती, आहे भिवरे भिवर जाती. माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवर जाती, आहे भिवरे भिवर जाती, आहे भिवरे भिवर जाती. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवर जाती, आहे भिवरे भिवर जाती, आहे भिवरे भिवर जाती. आणि आई माझी विठ्ठल रखुमाई, बापाने आई माझी विठ्ठल रखुमाई, माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवर जाती, आहे भिवरे भिवर जाती, आहे भिवरे भिवर जाती. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवर जाती, आहे भिवरे भिवर जाती, आहे भिवरे भिवर जाती.
आहे बंधू पुंडलिक आहे बंधू त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे निवरे निवरे आहे निवरे निवरे आहे निवरे निवरे. माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे
चंद्रभागा.
निवरे जाते, आहे निवरे निवरे जाते. माझी बहीण चंद्रभागा आहे त्याचे माप बघा, माझी बहीण चंद्रभागा आहे माप बघा. माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे निवरे निवरे जाते, आहे निवरे निवरे जाते, आहे निवरे निवरे जाते.
एका जनार्दनी शरण माहेर माहेरची आठवण.
आहे निवरे एका जनार्दनी शरण एका जनार्दनी चरण परी माहेराची आठवण. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे निवरे निवरे जाते, आहे निवरे निवरे जाते, निवरे निवरे जाते. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे निवरे निवरे जाते, आहे निवरे निवरे जाते. माझे माहेर माझे माहेर.
म्हणून पळवायचा नाही हा, दमाने माझ्या हाल होतीच नाही तर पाळी दोन ला म्हणून. पंढरीचा वास चंद्रभागेचा, पंढरीचा वास चंद्रभागेचा.
पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान.